प्रेमात माणूस बायकोचा गुलाम होतो हा वाक्यप्रचार आपण अनेकदा ऐकला असेल. प्रेम ही एकमेव अशी गोष्ट आहे ज्यात व्यक्ती शक्ती असून देखील खाली झुकला जातो. आता हेच बघा ना, जंगलाचा राजा म्हणून ज्याची सर्वत्र ख्याती आहे असा सिंह चक्क कोणाला तर त्याच्या बायकोला घाबरला. मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करणाऱ्याने सिंहाने बायकोचा मात्र मार निमूटपणे सहन केला. नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. सोशल मीडियावरती या सिंहाचा व्हिडिओला चांगलाच ट्रेंड आलेला आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला सिंहाचं कुटुंब जंगलात विश्रांती घेत असल्याचं पाहायला मिळते. याच दरम्यान सिंहाचं पिल्लू आपल्या वडिलांसोबत खेळण्याचा प्रयत्न करत असतं, पण सिंह काय खेळण्याच्या मूडमध्ये नसल्याने तो त्याला घाबरून दूर करण्याचा प्रयत्न करतो. हे दृश्य बाजूला बसलेली सिंहीण आपल्या डोळ्यांनी बघत असते. पिलाला सिंह घाबरवत आहे हे पाहून सिंह रागातच उठते आणि सिंहाच्या कानशिलात लगावते. सिंह देखील निमूटपणे आपली चूक मान्य करतो आणि निमूटपणे सिंहिणीचा मार खातो. जंगलातील हा मजेशीर क्षण सोशल मीडियावरती जोरदार शेअर केला जात आहे. सिंहाला असं सिंहिणीचा मार खाताना पाहून नेटकरी देखील चांगलेच खुश झालेले आहेत. सिंह हा viral झालेला व्हिडिओ सॅड कट्टा नावाच्या एक अकाउंटवर शेअर करण्यात आला असून व्हिडिओला लाखो लोकांनी पाहिले. यावर विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एकानं म्हटलंय, सिंह म्हणत असेल, माफ करा बॉस, तुम्ही बरोबर आहात, शेवटी तो आमचा छोटा मुलगा आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय, म्हणूनच तुम्हाला दोन्ही पालकांची गरज आहे, ते एकमेकांनाही मदत करतात. तर एका युजर्सनं म्हटलंय, आईशी पंगा घेऊ नये. तर काही जणांनी म्हटलंय, हा व्हिडिओ AI generated आहे. तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ AI generated असावा का? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.